विस्तीर्ण आकाशामध्ये तेजस्वी तारे चमकतात. आणि तुम्हाला गेलाय अधोरेखित शब्दातलं विशेषण ओळखा. विस्तीर्णला अधोरेखित केलंय. विशेषणाचा प्रकार ओळखा म्हटलंय. आकाश कसं आहे बघा, आकाश या नामासाठी हा विस्तीर्ण शब्द वापरलाय. बरं, विस्तीर्णमध्ये संख्या आहे का, गुण आहे का, ते सर्वनाम आहे का, किती पूर्णांकवाचक संख्या आहे? दोन तर कट झाले. विस्तीर्ण ही संख्या नाहीये आणि ते पूर्णांक सुद्धा नाहीये तो. बरं, तो सर्वनाम आहे का? अजिबात नाही. राहिला विषय तो गुणविशेषण आहे. गुणविशेषण तो आहे. मग थोडं समजून घेऊया, विस्तीर्ण गुणविशेषण कशाला म्हणायचं? गुणविशेषण ते तर कळालं पाहिजे ना. गुणविशेषण म्हणजे नाम किंवा सर्वनामाचा गुण, दोष, रंग, आकार, स्वरूप किंवा स्वभाव दर्शवणारा जो शब्द असतो का त्याला म्हणायचं गुणविशेषण. याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणाल तर नामाचा गुणधर्म सांगण्याचं काम हे करता आहे. कसे आहे ते नाम ते दाखवणं, ते नाम कोणत्या प्रकारचं आहे ते सांगणं, त्याचं काम हे करतंय. असा प्रश्न विचारल्यावर जे उत्तर मिळतंय का ते असतं गुणविशेषण. नामाला अधिक स्पष्ट अर्थ देण्याचं काम या ठिकाणी गुणविशेषण करत आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. गुणविशेषणाबद्दलच्या गोष्टी. आता गुणविशेषणाची काही उदाहरणं जर म्हणाल, चांगला मुलगा, लाल फूल, गोड आंबा, मोठे घर, हे काय झाले? गुण झाले ना. चांगला, लाल, गोड, मोठे. कसा, कधी, कसे याचे उत्तर जे आहे ना ते गुणविशेषणामध्ये येतात. कोणत्या प्रकारचं गुणविशेषण? जे नामाचे गुण किंवा वैशिष्ट्य सांगतं का ते गुणविशेषण नावातच आहे, गुण किंवा वैशिष्ट्य सांगणारा.